अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या 30 मार्च 2025 आणि उद्या आहे गुडीपाडवा. नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्यापासून करत असतो आणि आपल्या नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो आणि आपण नवीन कामांची सुरुवात किंवा नवीन खरेदी त्या दिवशी करत असतो. उपाय तोडगे पण आपण त्या दिवशी करत असतो. जास्तीत जास्त सेवा करत असतो, जेणेकरून पूर्ण वर्ष आपलं चांगलं जावं, आपल्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख संकट अडीअडचणी येऊ नये, त्यासाठी नवीन वर्षाची आपण अशी सुरुवात करत असतो. पण आपण गुढी उभारतो तर गुढी कोणत्या मुहूर्तावर उभारायची, त्याचबरोबर गुढीला नैवेद्य काय दाखवायचा, उपाय त्या दिवशी काय करायचे, त्याच्यानंतर गुढी कधी उतरायची, त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्षामध्ये आपण गुढी उभारायची, प्रत्येकाने गुढी उभारायची. तर गुढी उभारते वेळेस कोणत्या मुहूर्तामध्ये उभारायची, त्याचबरोबर बघा, घरातल्या महिला नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची चांगली सुरुवात व्हावी यासाठी आपल्या घरामध्ये आपण काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत. म्हणजे आपण आपल्या घरामध्ये आपण सकाळी लवकर उठायचं, बरोबर स्वतःचं आवरायचं, त्याच्यानंतर आपल्या दरवाजासमोर छान रांगोळी काढायची आणि दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हळदीचं लेपन करायचं. नवीन वर्षाची आपण चांगली सुरुवात करणार आहोत. हे छोटे छोटे उपायाने तुम्हाला सुरुवात करायची आहे. याने काय होतं की आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे, आपल्या घरातले काही दोष असतात, किटकिट असते, ती सगळी निघून जात असते, दरिद्रता निघून जात असते, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो, लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा, हळदीचं लेपन दरवाजा करायचं, दरवाजाची पंचोपचार पूजा करायची, त्याच्यानंतर तुमचं देवघर स्वच्छ करून घ्यायचं, देवांची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्या गॅसची पण उद्या पूजा करायची आहे. गॅस ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा, हळद, खडा मीठ, लिंबू वगैरे टाकून किचन ओटा स्वच्छ पुसून घ्यायचा. किचन ओट्यावरती तुम्हाला एक तुपाचं, शुद्ध गाईच्या तुपाचं स्वास्तिक काढायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साध्या जे घरामध्ये अवेलेबल आहे त्यानं काढा. त्याच्यानंतर कुंखाच्या बोटानं परत एकदा त्याच्यावर स्वास्तिक काढायचं. असं स्वास्तिक काढून त्या स्वास्तिकाची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर गॅसची पूजा करायची, अन्नपूर्णा मातेची पूजा करायची, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता पडणार नाही, अन्नपूर्णा मातेची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होईल. अशी गॅसची पूजा करून त्याच्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. गुढी उभारायची म्हणजे तुम्हाला याच मुहूर्तामध्ये तुम्हाला गुढी उभारायची आहे. तर गुढी म्हणजे आपण म्हणतो ना की नवीन वर्ष आहे, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त तो आहे आणि दिवसभर मुहूर्त चांगला आहे, म्हणून आपल्या वेळेनुसार आपल्याला गुढी उभारायची नाही आहे. गुढी उभारण्याचा सुद्धा एक मुहूर्त आहे आणि याच मुहूर्तामध्ये तुम्हाला गुढी उभारायची आहे. म्हणजे सूर्य उगवतो त्याच वेळेस तुम्हाला गुढी उभारायची आहे. जेव्हा सूर्य उगवतो 8 साडेआठच्या आतमध्ये तुम्हाला गुढी उभारायची आहे. जर नाही पॉसिबल झालं तर तुम्ही 11च्या आत कमीत कमी गुढी उभारण्याचा प्रयत्न करा. 11च्या नंतर गुढी उभारू नका.
त्याच्यानंतर गुढी उभारते वेळेस स्वच्छ गुढी जिथे उभारणार आहात तिथे स्वच्छ जागा पुसून घ्यायची, खाली स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर पाट स्वच्छ पुसलेला ठेवायचं, त्याच्यावर कोरं वस्त्र अंथरायचं. ज्या काडीवर तुम्ही गुढी उभारणार आहात ती काडी स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची, तिला तेल पाणी लावायचं स्वच्छ हळदीचे, त्याच्यानंतर हळदीचे कुंकाचे बोटं त्याच्यावर उमटायचे, काढायचे आणि नंतर गुढी उभारायची. गुढी उभारल्यावर पंचोपचार गुढीची पूजा करायची. त्याच्यानंतर यथाशक्ती जो तुम्हाला नैवेद्य दाखवता येईल, पुरणाची पोळी किंवा श्रीखंड पुरी असा जे काही नैवेद्य दाखवता येईल तो नैवेद्य त्या गुढीला दाखवायचा. त्याच्यानंतर अशी पंचोपचार गुढीची पूजा झाल्यावर जे काही तोडगे आपण सांगितलेले आहेत, अन्नपूर्णा मातेचा तोडगा, त्याच्यानंतर जो मेन दरवाजावर आपल्याला तोडगा लावायचा आहे तो तोडगा, तर हे दोन्ही तोडगे, अन्नपूर्णा मातेचा तोडगा घरातल्या कुलस्त्रीने लावायचा असतो आणि जो काही वडाच्या मुळीचा आणि रंगारी हिरड्याचा जो तोडगा आहे तो घरातल्या कर्त्या पुरुषाने लावायचा असतो. तर तो तोडगा आपल्या मेन दरवाजावर लावायचा आहे उजव्या हाताला आणि अन्नपूर्णेचा जो तोडगा आहे तो आपल्या ईशान्य घरामध्ये जे ईशान्य दिशा आहे त्या ईशान्य दिशेला लावायचा असतो. तर हे तोडगे आहेत त्याच्यावर व्यवस्थित सेवा वगैरे करून त्याच्यावर आपण तो लावायचा आहे. तर त्याची डिटेल माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहेच. त्याच्यानंतर हे पूर्ण पंचोपचार पूजा झाली, देवीला नैवेद्य, गुढीला नैवेद्य वगैरे दाखवला, तर गुढी उतरवायची कधी? तर बघा, गुढी उतरवायचा सुद्धा आपण मुहूर्त, त्याचासुद्धा मुहूर्त असतो आणि याच मुहूर्तामध्ये तुम्हाला गुढी उतरवायची आहे. तर बरेच जण काय करतात, खूप रात्र झाल्यावर पण गुढी उतरवतात. तर असं नाही करायचं. जसं आपण गुढी उभारतो किंवा गुढीची पूजा करतो सूर्य उगवायच्या वेळेस, तसंच सूर्य मावळल्यावर आपल्याला गुढी उतरायची असते. म्हणजे प्रदोष काळ संपला की गुढी आपली उतरवून घ्यायची, ती गुढी व्यवस्थित उतरून घ्यायची. त्याच्यानंतर गुढीचं जे काही सामान आपण लावलेलं आहे, घाटी वगैरे, तो घरात सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचा. लिंबाचा पाला आहे, लिंबाचा पाला घाटी म्हणून सगळ्यांना प्रसाद द्यायचा. गुढीची जी साडी आहे ती आपण घरात ज्या कुलस्त्रीने स्वतःच घालायची असते, कोणाला द्यायची वगैरे नसते, ब्लाऊज पीस साडी वगैरे. ही गुढीपाडव्याचा जो काही उपाय किंवा जी काही गुढीची पूजा याच मुहूर्तामध्ये तुम्हाला करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.